नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. एस एम बी आणि विधी महाविद्यालय धुळे आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरण धुळे यांच्या संयुक्त विद्यमानाने नेर तालुका धुळे येथील सावतामाळी मंदिरात कायदेविषयक जनजागृती व साक्षरता शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराला ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, विद्यार्थी व विधी सेवेशी संबंधित मान्यवर शंभर ते एकशे पंचवीस उपस्थितांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
आणून दिली तिथल्या तिथे. म्हणजे आपण मोबाईल वापरताना किती आपण सावध राहिलं पाहिजे याचा हे उत्कृष्ट नमुना आहे. तुमची माहिती ही एका क्लिकवर सगळ्या जगासाठी उपलब्ध आहे. त्याच्यामुळे आपण मोबाईल वापरताना, मोबाईलवर आपलं स्टेटस ठेवताना आपले कुटुंबीय असतील, आपल्या घरातील स्त्री असेल किंवा आपल्या घरातील कोणी वृद्ध मंडळी असेल तर त्यांचे आपण स्टेटस ठेवता कामा नये, कारण त्याचा दुरुपयोग होण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणात आहे. माझ्या भाषणाच्या शेवटी आजच एक मोबाईलमध्ये एक क्लिप मला ऐकायला मिळाली, ती माझी नाही आहे, परंतु मी जाताना नक्की ती आपल्याला ऐकवेल आणि त्यातून आपण काय बोध घ्यायचा आहे हे मी न सांगता देखील आपल्याला त्यातून कळेल. आता इथे बऱ्याच वृद्ध मंडळी आहेत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.